मित्रांनो, बेंगलोरमध्ये नुकतीच एक घटना घडली. एका ख्रिस्ती युवकाने लिंगायत समाजातील थोर संत shivkumarswami यांचा पुतळा हातोड्याने फोडला आणि तो असं सांगतो की येशू ख्रिस्तानी त्याच्या स्वप्नात येऊन त्याला हा पुतळा फोडायला सांगितला म्हणून. आणि गंमत म्हणजे आता तो मनोरुग्ण असल्याचं पोलिसांनीच ठरवून टाकलेलं आहे. विचार करा, हेच जर एखाद्या हिंदू युवकानी येशू ख्रिस्ताची मूर्ती किंवा मेरीची मूर्ती फोडली असती आणि सांगितलं असतं प्रभू श्रीरामाने येऊन स्वप्नात सांगितलं हे करायला, तर देश पेटला असता, देश. आणि ते सोडा हो, ह्या येशू ख्रिस्ताच्या भक्तांनी शिवकुमार स्वामींची मूर्ती फोडली, पण आत्तापर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन समिती किंवा बाकी सगळे जे अंधश्रद्धा निर्मूलनाचे जे ठेकेदार आहेत ना, स्वयंघोषित shammanav, muktadabholkar, hamiddabholkar किंवा त्यांचे चेले चपाटे, यांच्यापैकी एकानी थोबाड उघडलं नाही अजून या घटनेवर. कारण स्वप्नात येशू आलाय ना, दुसरा कोणी आला नाही हिंदूंचा देव. त्यामुळे कदाचित या लोकांना सुद्धा येशूनीच स्वप्नात जाऊन सांगितलं असेल की या घटनेवर काहीच बोलू नका म्हणून.